का तुम्हाला पण या सर्व गोष्टी हव्या आहेत? खूप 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 जास्त सर्च करून झालेलं आहे आणि समजत नाहीये काय करावं, बिगिनरसाठी व्हिडिओज कोणता बेस्ट असणार झाला, तर काळजी करू नका. हा व्हिडिओ फक्त स्पेशल तुमच्यासाठी आहे. जे लोक सुरुवातीला योगा करत आहेत किंवा एक्सरसाइज वर्कआउट करत आहेत त्यांच्यासाठी ही एक्सरसाइज सर्वात बेस्ट असणार झाली to reduce your thigh and belly fat. All of you just look at me how to do this position. Okay, so साधं नॉर्मल तुम्हाला पळायचं आहे, जेणेकरून तुमचं पोट, तुमची मांडी, थाईस, त्याचबरोबर बटक्स आणि हात, पूर्ण शरीर यामध्ये व्हायब्रेशन संचारणा होईल आणि त्याचबरोबर एक रक्तसंचारही चांगला होईल, म्हणजेच ब्लड सर्क्युलेशन. आता सोबत आपण हळूहळू हळू जंप घेणार आहोत, ज्या जंप आपल्या थाईसवरचं फॅट, आपल्या पोटावरचं फॅट कमी करायला मदत करतील. याचबरोबर बिगिनर, ॲडव्हान्स आणि इंटरमीडिएट अशा तिन्ही गोष्टी आणि तिन्ही व्यक्ती तुम्हाला या ठिकाणी करत असताना दिसणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर इंटरमीडिएट असाल किंवा बिगिनर लेवलचे असाल, म्हणजे जर तुमची सुरुवातच असेल तर तुम्ही व्हिडिओ हा स्पेशल तुमच्यासाठीच आहे. तुम्ही पाहत पाहतही करू शकता. व्हिडिओ कोणत्याही पद्धतीने स्किप केले नाही किंवा पळवलेला नाहीये, फक्त आणि फक्त तुमच्यासाठी सेम सरळ साध्या आणि सोप्या पद्धतीत हा व्हिडिओ बनवण्याचा माझा प्रयत्न आहे. त्यामुळे माझ्यासोबत व्हिडिओ पाहत पाहत नक्कीच या सोप्या छान अशा एक्सरसाइज करा. चला तर मग आता आपण मांडीला वरती घेणार आहोत, श्वास सोडत खाली आहे. यामध्ये तुमचे जे एल्बो जॉईंट्स आहेत, बॉल अँड सॉकेट जॉईंट्स जे की पेल्विक गर्डलमध्ये असतात, ते खूप व्यवस्थितपणे मूव्हमेंट होणार झाली. त्याचबरोबर आपलं हिप असणार झालं, आपले थाईस असणार झाले, यांचीही मूव्हमेंट चांगली आहे. सायटिका असेल, व्हेरिकोज वेनचा त्रास असेल, तोही त्या ठिकाणी तुमचा कमी होणार आहे. त्यामुळे सर्वांनी खूप व्यवस्थित, अगदी सुरुवातीला माहिती आहे व मान्य आहे की एका पायावरती बॅलन्स करणं थोडंसं अवघड जाणार आहे, मग हरकत नाही ना, भिंतीचा सपोर्टनी किंवा साहाय्याने तुम्ही ही एक्सरसाइज करू शकता. उजवा पाय डाव्या हातामध्ये आणि डाव्या हाताने थोडंसं क्रॉस करायचंय, वरती खेचायचंय, पूर्णपणे ताण वरती गेला पाहिजे. सायटिकेवरती थोडं लक्ष द्या बरं, तिला आपल्याला कमी करायचंय. आता दोन्ही पायांचे जे राऊंड आहेत ते किती करायचे? जर तुमची सुरुवात असेल तर सुरुवातीला 10 करायचे, म्हणजेच एका पायाचे 5 आणि दुसऱ्या पायाचे 5 असे दोन्ही मिळून 10. रिलॅक्सेशन मूव्हमेंट म्हणजेच दोन्ही पायामध्ये अंतर घेऊन एक पाय खाली एक पाय वरती असं आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. आता ही जी पोझिशन आहे ही फ्रंट अँड बॅक बेंडिंग, ज्याला आपण अपवर्ड अँड डाऊन पोझिशन असं म्हणू. यामध्ये आपल्या पोटावरती ताण येतो. पोटावरती ताण आल्यासोबतच आपल्या पाठीवरतीही ताण येतो, म्हणजे ज्यांना कंबरदुखीचा त्रास होतो, पाठदुखीचा त्रास होतो, पाठ ही भरल्यासारखी वाटते, त्यांच्यासाठी ही एक्सरसाइज खूप चांगली आहे. कारण सुरुवातीच्या म्हणजे इनिशियल लेवलला किंवा इनिशियल स्टेजला ही सगळ्यात बेस्ट असा वर्क करते. हरकत नाही जर तुमचे हात दोन्हीही खाली जमिनीला टच होत नसतील तर, ओके. आणि वरती जास्त जाता येत नसेल तरीही काळजी करू नका. सुरुवात आहे, प्रयत्नांती परमेश्वर. त्याच पद्धतीने जसं जसं तुम्ही प्रॅक्टिस करताल तसे ती तुम्हाला परफेक्ट नक्कीच बनवेल. ओके, तर चला आता आपण पोझिशन चेंज करूयात. पाय कसे पद्धतीने खाली वरी खाली वरी करायचे हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. साईडमध्ये हे तुम्ही पाहू शकता, जेणेकरून तुमच्या आणखी लक्षात येईल. जे की तुमचे काफ मसल्स आहेत, व्हेरिकोज वेन ज्या पद्धतीने मी म्हटलं आहे त्यासाठी खूप बेस्ट अशी एक्सरसाइज आहे. Triangle pose just stretching. जेव्हा आपण जातोय तेव्हा दोन्हीही गुडघ्यांकडे माझ्या लक्ष द्या, दोन्हीही सरळ आहेत, एकही बेंड नाही केलेला. त्यामुळे थोडंसं लक्ष द्यायचं आहे आणि काळजीपूर्वक प्रत्येक एक्सरसाइज करायची आहे. परत पुन्हा सांगत आहे, जे नवीन आहेत त्यांनी फक्त आणि फक्त 10 वेळेस करायची आहे. पण जे सुरुवातीपासून माझ्यासोबत करत आहेत लाईव्हमध्ये, पूर्णपणे 6:30 ते 7:30 वाजता इव्हिनिंगला आपला लाईव्ह असतो, त्यामुळे सर्वांनी जॉईन करायचं आहे. आणि आता त्रिकोणासन, जे की तुमचं fat, belly fat, side belly fat lose करण्यासाठी किंवा लॉस करण्यासाठी खूप बेस्ट असं आहे. ओके, सो सर्वांनी करायचं आहे 10 times right to left, left to right, breathe in. जेव्हा खाली जातोय तेव्हा ब्रीथ आउट करायला विसरू नका. थोडासा दम लागत असेल, धाप लागत असेल, थोडं शांत बसायचं आणि पुन्हा सुरू करायचं आहे. कारण आपल्याला आपलं शरीर हे कमी करायचं आहे आणि त्याचबरोबर स्वस्थ तंदुरुस्त बनवायचं आहे. स्वस्थ रहा, मस्त रहा, माझ्यासोबत योगा करत करत. क्रॉस लेग घेते मी, पूर्णपणे बघू शकता डावा पाय उजव्या हाताला आणि उजवा हात डाव्या पायाला. Continue and compulsory all of you, okay. But keep smile, keep smile, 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 smile. Okay everyone. हसत खेळत आपल्याला योगा करायचा आहे. आता पोझिशन चेंज केली आहे. एल्बोला मी माझ्या गुडघा लावत आहे, ते तुम्ही सर्वांनी बघायचं आहे. म्हणजे नी टू एल्बो टचिंग सुरू आहे. ओके, आता जस्ट एक सॉन्ग घ्यायचं आहे मस्तपैकी, दोन्ही पाय खालीवरी खालीवरी खालीवरी, बट फास्ट पाहिजे हा मला, कोणीही हळू करणार नाही. चलो रेडी, varicose vein, thighs, 1 2 3 4. चला एक सॉन्ग, ठुमक ठुमक चांदनी मैये देनाल. <laughs> Okay, so everyone now relax, position to be changed. हां हां हां, थोडं फास्ट होतंय का? चला मी सावकाशही सांगते. बघा, 1 आणि 2 टाचेला, 3 गुडघा, 4 टाच.
गुडघा आणि टाच. कंटिन्यू. ओके. आता आणि तुमच्या मांड्याची जी मूव्हमेंट होणार आहे ना, ती खूप बेस्ट अशी होणार आहे. ज्या ठिकाणी तुमचं फॅट आहे, चरबी आहे, ती ती कमी व्हायला मदत होणार आहे. त्यामुळे खूप व्यवस्थित करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सावकाशपणे करा, कारण सुरुवात आहे ना, थोडा हळू चालू द्या. मग जसजशी प्रॅक्टिस होईल तसं fast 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 मेरे साथ करना है आप सभी को. ओके. सो चलिए आता आपण पोझिशन चेंज करणार आहोत. नेक्स्ट स्टेप कशी करायची आहे तीही तुम्ही पाहून घ्या. या ठिकाणी आपण सर्वजण सोबत. ओके. सो आता रिलॅक्स व्हायचं थोडं आणि पोझिशन चेंज. चलो fast and fast and fast and fast. Okay, हळू सांगते. या 1 2 टाच गुडघा, टाच गुडघा, टाच गुडघा, टाच गुडघा. माझ्यासोबत सर्वांनी, माझ्यासोबत सर्वांनी करायचंय. स्माइल स्माइल, हात वर, हात वर, हात वर, हात वर. चला चेंज. 1 then 2 a 3 a 4 a 5 a 6. जो दुसरा हात आहे त्याची जी चरबी आहे आपली, कुठे बरं ती चरबी, तर खांद्याच्या खालच्या भागाला म्हणजेच दंडाला आपल्याला ती कमी करायची आहे. आर्म फॅट सोबत कमी करायचं आहे विथ थाईज फॅट. ओके. तर मग ते कसं करायचं आहे ते एकदा पाहून घ्या आणि स्टेपही सर्वांनी सोबत माझ्यासोबत करायच्यात. चला 1 2, हात खाली वर, दोन्ही स्टेप करत आहोत. थाईज फॅट, आर्म फॅट दोन्हीकडे लक्ष आहे, म्हणून व्हिडिओ बघत बघत with keep smile, keep smile, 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 a smile. Okay, then position to be changed. Okay, चलो 1 2 3, हात वरती, 4 5 6 7 8 9 10 11 12 13 40. Smile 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 smile. हात वर, हात वर, खाली. ओके, चलो done it all of you. Clap for yourself. खूप छान केलंय, जबरदस्त असं झालंय सर्वांनी सोबत. And thank you so much everyone.